कल्पनेचे पंख या कविता संग्रहातील ही पुढची कविता माझ्या कवितेनं. माझ्या कवितेनं माझं बनून कधी न राहावं, दुःखितांचे अश्रू पुसत तिने नित्य जगावं. माझ्या कवितेनं माझं बनून कधी न राहावं, दुःखितांचे अश्रू पुसत तिने नित्य जगावं. कधी निराधाराचा आधार बनावं, तर कधी खचलेल्या मनाचा निर्धार बनावं. कधी निराधाराचा आधार बनावं, तर कधी खचलेल्या मनाचा निर्धार बनावं. तिनं जळणाऱ्या मनाला फुंकर घालून विझवावं, तिनं अश्रू ढाळणाऱ्या मनाला हसवून रिझवावं. तिनं जळणाऱ्या मनाला फुंकर घालून विझवावं, तिनं अश्रू ढाळणाऱ्या मनाला हसवून रिझवावं. मुक्या असणाऱ्या जीवाचे शब्द बनून बोलावं, पंगुतांचे अंग होऊन चंदनापरी झिजावं. मुक्या असणाऱ्या जीवाचे शब्द बनून बोलावं, पंगुतांचे अंग होऊन चंदनापरी झिजावं. अन्यायाविरुद्ध शस्त्र होऊन लढत राहावं, अत्याचाराविरुद्ध प्रक्षोभ बनून उसळावं. अन्यायाविरुद्ध शस्त्र होऊन लढत राहावं, अत्याचाराविरुद्ध प्रक्षोभ बनून उसळावं. माझ्या कवितेनं माझं बनून कधी न राहावं, नेहमीच तिनं दुसऱ्यासाठी फुलावं. माझ्या कवितेनं माझं बनून कधीच न राहावं, नेहमीच तिनं दुसऱ्यासाठी फुलावं, नेहमीच तिनं दुसऱ्यासाठी फुलावं.